तर नमस्कार मित्रांनो, मी आपला प्रतीक. तर आता आपण जाणार आहे खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला. तरी बघू दर्शन कसं होतंय ते. आत्ताच तयार झालोय आणि सकाळचे पहाटेचे चार वाजलेत. आता निघायचंय आपल्याला दर्शनाला जाण्यासाठी. दर्शन रांग खूप मोठी राहील आणि आपल्याला लोक चालत जाताना दिसतात ते, आणि थंडी पण खूप असते. तरी बघू जाऊन मंदिर कसं आहे ते, आणि मंदिरामध्ये गेल्यावरती आपण फोटो तर काढूच, दर्शन घेऊ, फोटो काढू, सर्व होईल. चला तर मग आता आपण भेटू डायरेक्ट. मग अं, पहिलं येतो तोरण दरवाजा. तोरण दरवाजापाशी जर थांबलो तर थांबलो, नाही तर तोरण दरवाजाचा फक्त मी व्हिडिओ घेईल आणि मग तो पोस्ट करेल. तरी मग चला जाऊ आपण आणि बघूया श्यामबाबांचा. समोर बघू शकता, समोर जे आहे कमान, त्या कमानीला तोरणद्वार म्हणतात. आणि इथनंच आपल्याला आतमध्ये जायला, तर आपल्याला तिथं गाडी थांबवून देत नाहीत. त्याच्या त्याच्यामुळं आत्ता आपण इथं इथनं गाडी थांबवली इथं आपली, बघू शकतो आपण डबल इंडिकेटर. आणि मग आपण चाललोय पुढं आता. तर चला मग, खाटूश्याम महाराज की. चला तर मग आता आपण आतमध्ये जाणार आहे. आणि तोरणद्वार जितकं पाहू तितकं सुंदर असं दिसतंय. आणि आपला दादा बघा पोच देऊन थांबलाय फोटो काढायला, बघू शकता आपण. चला काढू थोडेसे फोटो काढू आणि व्हिडिओ तर काढताच आपण. चला तर मग जय श्रीराम, जय खाटू नरेश महाराज की. तर आता टाइम झालेला आहे, पाच वाजलेत बरोबर. आणि आता आपण चाललो दर्शन रांगेच्या साईडला. दर्शन रांगेला लागू आणि मस्त असं देवाचं दर्शन घेऊ. अरे का सहारा खाटू श्याम हमारा. चला बघू शकतो आता आपण आलेलो आहे इथं मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. बाकी सगळेजण पुढे आहेत आणि हे आपण घेतले देवाला चढवण्यासाठी. आपल्याबरोबर त्यातलं काय येणार आहे ते काही नक्की माहीत नाही अजून, पण येईल काय येईल ते. चला पटपट पटपट जायचं, आता गर्दी वाढली आहे खूपच जास्त. चला तर मित्रांनो आपण बघू शकतो ही झालेली गर्दी, श्री खाटूश्याम महाराजांची इथली सर्व गर्दी ही बघू शकतो आपण. चला आता आपण दर्शनच करू. सकाळची आरती चालू झालेली आहे, बघू शकतो आपण. हे बघा इथं फक्त आवाज घ्यायचा, आवाज आपल्याला, बाकी काय विषय नाही. एवढ्या गर्दीतनं दर्शन हो ना भाऊ, म्हणजे लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. बघू शकता आपण. तर आपण इथं आलो होतो चौधरी टी स्टॉल वरती. तर यांचा चहा एकदम दर्जेदार आहे. तुम्ही आल्यावरती समोर बघू शकता अपना श्याम भवन, अपना श्याम भवन आहे, त्याच्या समोरच बरोबर आहे ना लेफ्ट साईडला हे दुकान आहे चौधरी टी स्टॉल. तर एकदा येऊन तुम्ही नक्की ट्राय करा आणि घ्या. चला तर मी पण घेतो माझी कॉफी. आणि इथं दादा लोकांनी सगळ्यांनी चहा घेतलाय, त्यांच्या रेफरन्सवरती मी सगळा व्हिडिओ बनवलेला आहे. हा पण सांगतोय बघा, मानालो जरा.